एक मोठी बातमी येत आहे रायगडमधून महाडमधील खैरे गावातील ग्रामस्थांचा मतदानावर बहिष्कार रायगड लोकसभा निवडणुकीचे मतदान पार पडत असताना महाडमधील खैरे गावातील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे गावाजवळील येत असलेल्या कंपनीचे विनापरवाना खोदकाम आणि ब्लास्टिंगचे काम सुरू आहे त्यामुळे संपूर्ण खैरे गावाला याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे त्याचप्रमाणे या दोन्ही कंपन्यांचा ग्रामस्थांचा या दोन्ही कंपन्यांना विरोध असून त्यांचे स्थलांतरण करण्यासाठी प्रशासनाला अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील कोणतीही दखल प्रशासनाने न घेतल्यामुळे संपूर्ण खैरे गावाने मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे आता तरी शासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी खैरे गावातील ग्रामस्थांनी केली आहे सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी निलेश लोखंडे महाड आहे की आज आमच्या बाजूला हकीच्या अंतरावर केमिकलचे दोन प्लॅन आलेले आहेत तर ते आम्हाला नको आहेत त्याचे हानिकारक आहे आणि आमचं गाव हे दरडग्रस्त आहे दरटग्रस्त गाव असताना सुद्धा हे मोठे मोठे प्लॅन त्यांनी केमिकलचे चालू केलेले आहेत ते आम्हाला नको आहे आणि मेन म्हणजे आमचे मुलांनी भरपूर आमदार खासदारांकडे सगळ्यांकडे जाऊन लेटर दिलेले आहेत प्रांतांकडे लेटर दिले आहेत पण जे पाहिजे तसं उत्तर आमच्या मुलांना दिलेलं नाही आहे त्यांनी आमच्या ग्रामस्थांचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे आणि आमच्या महिला मंडळचा सुद्धा पूर्ण त्यांना सपोर्ट आहे आमच्या मुलांसाठी ही कंपनी बंद करायची आहे म्हणून आमचं गाव पूर्ण अगदी त्यांना त्यांना उठवूनच लावायचे आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते आम्ही उठवणारच ते आणि दुसरं म्हणजे आता नाही तसे जर येऊन घेते ते म्हणजे मतदान करा आम्ही का करायचं मतदान जर आमच्या जर आयुष्य जर तुम्ही खेळत असाल तर तुमच्या हे आड पुढाऱ्यांना आम्ही का निवडून द्यायचं जर तुम्ही आमचा जर निर्णय जर व्यवस्थित देत नसाल या केमिकलबद्दल हे प्लॅन बंद करण्याबद्दल तोपर्यंत आमचा बहिष्कार कायम राहणार आहे आणि आम्ही मतदान करणार नाही जोपर्यंत आम्हाला पाहिजे तसं उत्तर मिळत नाही तोपर्यंत नमस्कार माझे नाव कल्पना सावंत मी महिला मंडळचे अध्यक्ष आहे परंतु आम्ही इथे बसले म्हणजे त्याचं कारण आहे आमच्या इथे या दोन कंपन्या कॅमिकल आहेत सुदर्शन फार्मा या दोन कंपन्या एवढ्या घातक आहेत की आम्ही आज दोन तीन महिने त्या कंपनीसाठी आमदार खासदार किंवा तहसीलदार असो प्रांत असो कलेक्टर असो आम्ही सगळींना लेटर देऊन आमची कुणीही दखल घेतली नाही त्या कारणाने आम्ही हे मतदान आज करणार नाही आमच्या मतदानाचा असा आम्ही हक्क हा आज आम्ही ब बजवणार नाही बरं पण आम्ही महिला मंडळ आमचे जे सगळी लोकं गावातली तर आज पाचशे लोकं साडेतीनशे लोकं आम्ही आमदार आमदाराकडे गेले होते आमची मिटिंग लावू असे तहसीलदार प्रांत येतील मंदिरामध्ये मिटिंग घेऊ अशी आम्हाला तारीख पण वीस तारीख अशी डिक्लेअर केली होती डिसेंबरची ना हां डिसेंबरची वीस तारीख आम्ही मंदिरामध्ये तुमच्या मिटिंग लावू तुम्ही कुठेही येऊ हो नका तुमचं हे काम बंद ठेवू आणि तुम्ही घरी जा बिंदास असं आम्हाला आश्वासन दिलं होतं म्हणजे आश्वासन नुसतं दिले म्हणजे आज आमचं जीवन मारण्याचा प्रश्न आहे आणि आता आम्ही असं हे केलं की आम्ही मतदान आज करणार नाही सकारम लक्ष्मण पवार खैरे गावचा रहिवासी असून आज आमचं गाव शासकीय प्रशासनाने दरडग्रस्त म्हणून घोषित केलेलं आहे आम्हाला वारंवार त्यांनी नोटीस बजावलेल्या आहेत या नोटीस बजावल्या असताना आज जे प्रशासनाने त्यांना दोन कंपन्या इथे आलेल्या आहेत त्यांना परमिशन दिलेलं आहे गाव असताना ग्रस्तमु जे त्यांनी ड्रिलिंगचं किंवा ब्लास्टिंगचं जे परमिशन दिलेलं आहे ते द्यायला नाही पाहिजे आता दरडग्रस्त असताना जर गाव उद्या काय पावसाच्या वेळी अभावी काय झालं तर ते तळीय ग्रामस्थांचं जसं जा झालं त्याप्रमाणे आमचं होऊ देणार आहेत का मग नंतर ते हार तुरे वगैरे काय असे घेऊन येणार आहेत का आम्हाला दे हे करण्यासाठी एवढंच मी प्रशासनाला सांगू इच्छितो की जर काय तुम्हाला ते नंतर द्यायचं असेल ते आम्हाला अगोदरच द्या म्हणजे आमचं काय असेल ते इथंच संपलं जाईल चार महिने झाले असतील आतापर्यंत चार महिन्यापासून पत्रव्यवहार केला आहे कलेक्टर प्रांत तहसील तलाठी संबंधित जे प्रशासकीय अधिकारी आहेत सगळ्यांना आम्ही वारंवार लेखी दिलेत पत्र की सदरचं गाव दरडग्रस्त आहे आणि गावाच्या पन्नास फुटाच्या अंतरावर ह्या दोन इंडस्ट्रीज आणले तिथं त्या इंडस्ट्रीजमुळं आतापर्यंत महिलांच्या ज्या गर्भधारणाच्या पिशवीचा प्रॉब्लेम आहेत ब्लड कॅन्सर आहे असे रोग होत आहेत त्यामुळं आम्हाला ह्या दोन्ही इंडस्ट्री इथं नको आहेत त्या आम्ही वारंवार पत्र व्यवहार करून त्या पत्राचं आम्हाला एकही उत्तर गेल्या पाच सहा महिन्यापासून आम्हाला मिळालं नाही शासनाकडून शासन जातो आम्हाला उलटं पोलीस स्टेशनला जाऊन त्या हे करतात दमदाटीचे भाषा करतात आम्ही तुम्हाला आठ टाकू वगैरे अशा आणि दबाव तंत्राचा वापर करून हे काम चालू आहे आतापर्यंत आणि त्या दबाव तंत्राचा वापर करून शासन कुठलंच लक्ष देत नसल्यामुळं आम्ही ह्या मतदानाचा बहिष्काराचा निर्णय घेतलेला आहे